बाराव्या शतकातील जगातील पहिले संसद स्थापना करणारी क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे ही घटना कर्नाटकातील भालकी येथे घडली असून या घटनेचे पडसाद महाराष्ट्रात सर्वत्र उमटले आहेत सोलापुरात महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशल हत्तुरे यांनी कोंतम चौक येथील महात्मा बसवेश्वर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेचे निषेध व्यक्त केले बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्रीशैल हत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली निषेध नोंदवण्यात आला आणि याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली राजकुमार सारणे पंडित जळकोटे विरुपाक्ष चिवरे सुभाष हत्तुरे बसवराज पंचेट्टी परमेश्वर माळगे मयूर स्वामी अनिल कुमार बिराजदार तुकाराम मळेवाडी धर्मराज नाशी विशाल पाटील धर्मराज नाशी विशाल पाटील अजिंक्य ओपिन संचिन कोठाने सुभाष तोरणगी सिद्धाराम बिराजदार महादेव सारसंबे मानतेश झेंडेकर भीमाशंकर हत्तुरे यांच्यासह बसवेश्वर व अन्य पदाधिकारी उपस्थित होते बसवेश्वर कार्य करत आहे तालुक्यात महात्मा बस पित्रांची विठामणा झालेला आहे तरी कर्नाटक सरकारने आजपर्यंत कुठलेही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही आणि सरकारने लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करावी कारवाई जर नाही केलं तर आम्ही इथं ह्या महात्मा बसे सर्कल येथे अमर उपोषणसाठी बसणार आहे आणि सरकारने त्वरित दखल घ्यावी सरकारला विनंती करत आहोत ठरवी कारवाई त्यांच्यावर करायचं आज एवढा महापुरुषाचं म्हणजे विटंबना केलेलं आहे आमच्या मना सगळं मनात उकललेलं सध्या हे लोकांचं पोकळ जेवढं निर्माण झालेलं आहे तेवढं भरून येणार नाही आता आज एका महापुरुषाचं असं वितामना होत हे म्हटलं तर हे खेळ खेळण्यासारखं बाब आहे असं घरता कामा नाही